नाशिक जिल्हा.
कायद्याचा बालेकिल्ला.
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 महाराष्ट्र क्रांती न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
नाशिक. अजय बागुल याच्यासह दोघांना पोलिसांनी घेतले ताब्यात. गंगापूर नाका गोळीबार प्रकरणात होता गुन्हा दाखल. नाशिकमधून एक मोठी बातमी समोर येत आहे, ती म्हणजेच गंगापूर नाका गोळीबार प्रकरणातील आरोपी अजय बागुल, पप्पू जाधव यांच्यासह एकाला नाशिक पोलिसांनी आज ताब्यात घेतलाय. अजय बागुल हे भाजपचे नेते सुनील बागुल यांचे पुतणे आहेत. गुन्हा दाखल झाल्यापासून अजय बागुल व त्याचे साथीदार फरार होते. या तिघांनाही नाशिक पोलिसांनी ताब्यात घेतले असून त्यांची कसून चौकशी सुरू असल्याचे समजते आहे. नाशिक पोलिसांनी सुरू केलेल्या ऑपरेशन क्लीन अपचा आज पाचवा दिवस असून या पाचव्या दिवशी गंगापूर नाका गोळीबार प्रकरणातील हे आरोपी नाशिक पोलिसांनी ताब्यात घेतले आहेत. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी वृत्त संकलन विभाग, नाशिक.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस.